जय जय रघुवीर समर्थ. मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. समर्थ रामदास स्वामींचं वाङ्मय म्हणजे प्रपंच करत असतानाच परमार्थ कसा साधायचा याचं उत्तम मार्गदर्शन. आणि असं सुंदर मार्गदर्शन ज्या दासबोधाच्या माध्यमातून त्यांनी आपल्यापर्यंत पोचवलं, हा दासबोध नावाचा एक महान ग्रंथ ज्या ठिकाणी लिहिला गेला ते एक पवित्र तीर्थक्षेत्र आहे शिवथरघळ. या ठिकाणी आपण एक शिबिर करतो आहोत. म्हणजे तुमच्या आमच्यासारखे आपण सगळे प्रापंचिकच त्या ठिकाणी एकत्र जमूया, आपल्या पूर्वीच्या जीवनाकडे पाहूया, पुढच्या जीवनाकडे पाहूया आणि समर्थांच्या त्या वाङ्मयाच्या सहवासामध्ये थोडासा अभ्यास करून पुढच्या उत्तम दिशा ठरवूया. म्हणून आपल्या या विश्व मंदिर परिषदेनं हा सुंदर उपक्रम आयोजित केलेला आहे. ज्यांना थेट त्या ठिकाणी यायचं असेल ते थेट त्या ठिकाणी येऊ शकतात, पण ज्यांना पुण्यातून तिथे जायचं असेल त्यांच्या जाण्या येण्याची सुद्धा सर्व व्यवस्था या ठिकाणी होईल. तेव्हा या शिबिरासंबंधाने आपल्याला जी जी म्हणून माहिती हवी आहे त्यासाठी आपल्याला हे फोन नंबर दिसत आहेत. या फोन नंबरवरती आपण जरूर संपर्क करा. म्हणजे खरं तर शिबिरामध्ये पती पत्नी दोघांनी एकत्र येणं जास्त अपेक्षित आहे. नाहीच शक्य तर मग एक एकटे कोणीही येऊ शकता. उत्तम निवासाची व्यवस्था आहे, भोजनाची उत्तम व्यवस्था आहे आणि अनेक उत्तम तज्ज्ञ लोकांचं मार्गदर्शन, विवेचन आणि त्यांच्याबरोबर आपल्याला एक सुंदर मुक्त संवादसुद्धा साधता येणार आहे. तेव्हा आपल्या पुढच्या जीवनासाठी अतिशय उपयुक्त ठरेल अशा तऱ्हेचं हे शिबिर होईल. या ठिकाणी समर्थांच्या या कृपाछत्राखाली आपण निश्चितपणे पाच दिवस एकत्र राहूया. म्हणजे सव्वीस ऑगस्टपासून ते तीस ऑगस्टपर्यंत अशा पाच दिवसांचं हे शिबिर होणार आहे. आपल्या सगळ्यांची आम्ही अत्यंत आतुरतेनं वाट पाहतो आहोत. भेटूया शिवथरघळीला. जय जय रघुवीर समर्थ.